लोकसेवा हक्क अधिनियम दशकपूर्तीचे औचित्य साधून जासई येथे विविध विकास कामाचे उद्घाटन. महाराष्ट्र राज्य लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा या कायद्याचे दशकपूर्ती झाल्याने दशकपूर्तीचे औचित्य साधून दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी उरण तालुक्यातील जासई येथे आदर्श सरकार सेवा केंद्र उद्घाटन करण्यात आले. जासई माऊली नगर बंजारवाडी अंतर्गत पंधरा टक्के मागासवर्गीय ग्रामीण पेवर ब्लॉक बसवणे, एकटं घर जिमचे साहित्य व निवार शेडचे उद्घाटन, रांजणपाडा स्मशानभूमी शेड व आर सी सी रस्त्याचे उद्घाटन करण्यात आले. दशकपूर्तीचे औचित्य साधून विविध विकास कामाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी ग्रुप ग्रामपंचायत सरपंच संतोष सेठ घरत, उपसरपंच विनायक पाटील, ग्रुप ग्रामपंचायत सदस्य कुमारी आदित्य घरत, श्रीमती माईताई पाटील, सुदर्शन पाटील, प्रशांत म्हात्रे, रामकिशोर ठाकूर, विनायक पाटील, वीना घरत, सुलोचना घरत, अश्विनी नाईक, सृष्टी म्हात्रे, जयश्री घरत, ग्रामविकास अधिकारी भास्कर पालकर व नागरिक उपस्थित होते. Maharashtra Vision News, Vitthal Mamtabade, Uran, Raigad.